शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. तर रासायनिक खते सध्या शेतकऱ्यांच्या खरीप हंगामापूर्वी तयारी सुरू आहे. तर हवामान विभागाच्या मान्सूनाच्या बातमीनी शेतीच्या पूर्ण मशागतीला वेग आला आहे. तर शेतकरी लवकरच बियाणे खते खरेदी करण्याची तयारीत आहेत. परंतु खते खरेदी करण्यापूर्वी आपल्याला खताची तपासणी केली पाहिजे. अनेक शेतकरी कर्ज काढून बियाणे खते खरेदी करतात, परंतु आपल्याला मिळालेले खते योग्य आहे का भेसळयुक्त बनावट आहेत हे कसे तपासावे याबाबत आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, रासायनिक खत कसे ओळखायचे ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊया. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. कोणते खत कसे ओळखायचे तर त्याच्या आणि DAP कसे ओळखायचे, भेसळ डोस कसे ओळखायचे, कोणते कसे ओळखायचे खत, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊया. तर भेसळयुक्त पोटॅश कसे ओळखावे? तर पोटॅशच्या काही दाण्यावर पाण्याचे काही थेंब टाका आणि पाणी घातल्यानंतर ते एकत्र चिटकले तर ते नकली पोटॅश समजा, कारण पाणी घातल्यानंतर पोटॅशचे दाणे एकत्र चिटकत नाही. तसेच पांढरे मीठ आणि लाल मिरची यांचे मिश्रण खऱ्या पोटॅशचे विशिष्ट आहे. तर खरे पोटॅश दाणे नेहमीच फुलतात. तर त्याच्यानंतर जे आहे DAP हे बनावट DAP खत कसे ओळखावे? तर DAP दाणेदार आणि टणक आणि तपकिरी आणि काळा रंगाचा असतो. नखे तोडण्याचा प्रयत्न केला तर तो सहज, नखाने तोडण्याचा प्रयत्न केला तर तो सहज तुटणार नाही. जर ते सहज तुटले तर हे खत पूर्णपणे बनावट आहे असे समजावे. तर त्याच्यानंतर खरे DAP खत ओळखण्यासाठी उपाय काय? तर DAP खत विकत घेताना ते खरे आहे किंवा खोटे हे ओळखण्यासाठी काही DAPचे दाणे हातात घेऊन त्यात चुना मिसळून काही वेळ वॉश करा. जर त्याचा वास येऊ लागला, जर त्याचा वास येऊ लागला आणि त्याचा वास घेणे कठीण झाला तर ते DAP खत खरे आहे असे समजून घ्या. तर बनावट युरिया ओळखण्यासाठी उपाय काय? तर कढईत युरिया गरम करा. गरम केल्यानंतर दाणे विरघळले नाही तर ते बनावट युरिया समजा, कारण गरम केल्यानंतर युरियाचे दाणे सहज वितळतात. तर खरे युरिया ओळखण्यासाठी उपाय काय? तर युरियाचे दाणे पांढरे, चमकदार व गोलाकार असतात. ते पाण्यात पूर्णपणे विरघळते आणि त्याचे द्रवण स्पर्शाला थंड वाटते. या युरिया खरा आहे असे समजा. तर शेतकरी मित्रांनो, खते खरेदी करण्यापूर्वी खताची तपासणी अवश्य करा, कारण आपल्याला पूर्ण तर पूर्ण वर्ष खरीप हंगाम आपलं पूर्ण वाया जाण्याची शक्यता असते. तर त्याच्यासाठी पूर्ण खत आपलं घेण्यापूर्वी खताची तपासणी करा, कारण शेतकरी कर्ज काढून खत बियाणे घेतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण दरवेळेस आम्ही असेच प्रकारे व्हिडिओ घेऊन येतो. तर आम्हाला खास करून तुमचे लाईक आणि सबस्क्राईब याच्याबद्दलची आम्हाला प्रोत्साहन पाहिजे, बाकी काही नाही. तुम्ही जर लाईक केला तर आम्हाला थोडंफार त्याच्या तुम्हाला जर काही वाटत असेल तर कमेंट पण करू शकता. कशाबद्दलचा व्हिडिओ बनवायचा असेल तर त्याच्याबद्दलचा पण आपण व्हिडिओ बनवू, तुम्ही सांगा फक्त. तर शेतकरी मित्रांनो, भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर तिथपर्यंत नमस्कार.